हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की <laughs> यूट्यूबवर मी काम करते, तर त्या यूट्यूबचं मला काही पैसे भेटतात का नाही, पैसे भेटतात तर किती भेटतात, तर असा व्हिडिओ आहे. तर आज आपला फायनली आज यूट्यूबचा पहिला पेमेंट आला आहे. तसा पेमेंट मला भरपूर दिवस झाला आला, पण मी व्हिडिओ नाही टाकलेला. तर म्हटलं चला, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मला फर्स्ट पेमेंट आलेला आहे, ते मी तुम्हाला सांगते किती आला, कसा आला. आणि भरपूर जणांना असं वाटतं की मला यूज कमी आहेत, चॅनल कसं मॉनिटाईज झालं, गुगल पिन कसा आला, पेमेंट कसा आला, तर त्या सगळ्यांचा व्हिडिओ मी बनवेल एक स्पेशली. आज आहे की आपल्याला फर्स्ट पेमेंट किती आला आणि किती आला म्हणजे <laughs> ते तर मी सांगणारच आहे. मी आहे की यूट्यूबचा पहिला पेमेंट मला किती आला. तर मला खरंच माहिती नव्हतं अगोदर की आपण यूट्यूबवर पैसे कमवू शकतो म्हणून, पण आता माहिती झालं की आपण यूट्यूबवर पैसे कमवू शकतो. आणि हाऊसवाईफ असतात ना, त्यांच्यासाठी यूट्यूब खूप छान आहे बरं का, की आपण अर्निंग करू शकतो, बऱ्यापैकी अर्निंग आपण यूट्यूबवर करू शकतो. जो मेहनत करेल त्यांच्यासाठी यूट्यूब खूप छान आहे. तर फायनली माझा यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट आला आहे. म्हणजे माझा पेमेंट तसा भरपूर दिवस झाला आला, पण मी व्हिडिओ काढला नव्हता. तर माझा यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट किती आला असेल तुम्ही नक्की नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. तर माझा यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट $100पेक्षा जास्त डॉलर झाले माझे यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटचे. तर बघा, $100पेक्षा जास्त, तर $100चे किती होतात तेवढं गणित लावा आणि मला सांगा. तर फायनली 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 तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझा यूट्यूबचा पेमेंट आला आहे 9,700. 9,700 मला यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट आला आहे. आणि आतापर्यंत मी किती अर्निंग वगैरे केली ते पण मी सांगणार आहे. आणि वरती मी थंबनेलवरती तर लावलेलेच आहे की मी अर्निंग किती केली आहे आतापर्यंत यूट्यूबची. फक्त फर्स्ट पेमेंटच सांगते मी, 9,700 मला यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट आलेला आहे. तर यूट्यूब म्हणजे खूप छान असं आहे बरं का. मला अगोदर नव्हतं माहिती की आपण यूट्यूबवर पैसे कमवू शकतो. मला फक्त एवढंच, माझी फक्त एवढीच इच्छा होती की प्ले बटन घ्यायची. आत्ता पण माझी तीच इच्छा आहे की यूट्यूबवर मला प्ले बटन घ्यायचं आहे. तर यासाठीच, आणि असं नाही की मला माहिती नव्हतं की आपण यूट्यूबवर इन्कम करू शकतो.
तर फर्स्ट पेमेंट तर तुम्हाला चांगलाच आहे. आणि मी माझं चॅनल आत्ता मोनिटाईज होऊन 5-6 महिने झालेत. त्याच्यामध्ये मला किती पेमेंट आले ते पण मी सांगेल हळूहळू. नक्की व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा, मी नक्की सांगते. तर असं आहे की यूट्यूबवर आपण चांगल्यापैकी इन्कम करू शकतो. आणि असं नाही आहे की आज आपण चॅनल मोनिटाईज होईपर्यंत आपण व्हिडिओ टाकले आणि त्याच्या पुढचं आपल्याला इन्कम भेटतं, असं काही नाही. पहिल्या व्हिडिओपासून चॅनल मोनिटाईज झालं ना, पहिल्या व्हिडिओपासून आपल्याला पेमेंट सुरू होते. म्हणजे जो पहिला व्हिडिओ त्याची पण इन्कम आपल्याला भेटते, फक्त ते मोनिटाईजला टाकावं लागतं. आणि भरपूर जणांचा असा प्रश्न आहे की माझे सबस्क्रायबर पण कमी आहेत, यूज पण कमी आहेत, यूज आहेत, चांगले आहेत चॅनलला आपला यूज, पण फर्स्ट पेमेंट कसा आला? कारण लाँग व्हिडिओ माझे कमी आहेत, पण जे सुरुवातीचे माझे लाँग व्हिडिओ आहेत ना, त्याची इन्कम मला सुरू आहे सध्या. <clears throat> त्यामुळं माझा फर्स्ट पेमेंट लवकर आला. असं नाही आहे की आपण जे सुरुवातीचे व्हिडिओ टाकले आहेत त्या व्हिडिओचे आपल्याला मोनिटाईजसाठीच उपयोग झाला, त्यानंतर आपल्याला त्याचा उपयोग नाही आहे, असं नाही आहे. सुरुवातीपासून जे आपण सुरुवातीला व्हिडिओ टाकले ना, त्याची पण आपल्याला इन्कम भेटते. आणि एक वर्ष त्या व्हिडिओला झाले नसेल त्या व्हिडिओची आपल्याला इन्कम भेटते. एक वर्षाच्या नंतरच मला पण नाही आयडिया, पण एक वर्ष ज्या व्हिडिओला झालं नाही, चॅनल मोनिटाईज झाल्याच्या नंतर त्याची इन्कम आपल्याला भेटते. तर भरपूर जणांचा प्रश्न होता की माझे सबस्क्रायबर कमी आणि हे कसं काय मला एवढ्या लवकर पेमेंट पण कसं काय भेटले. तर हाच आहे. आणि असे नाही आहे की जेवढे माझे यूज आहेत ना, जेवढे सबस्क्रायबर आहेत ना, ते माझे डेली व्हिडिओ बघतात. डेली व्हिडिओ बघल्यामुळे मला अर्निंग होते आणि त्याची अर्निंग मला भेटते. कमी माझ्या चॅनलवर 100 लोकं दिवसाला रिअल टाईम मला जर 8,000, 9,000, 10,000च्या तर आपल्याला वरतीच येतो, त्यानुसार मग पेमेंट होती. म्हणजे आपल्या व्हिडिओला किती अर्निंग झाली काय वगैरे असं असतं. तर असं नाही की 4,000, 5,000 यूज आले तर आता चांगला पेमेंट येतो, असं काही नसतं. आपला रिअल टाईम आणि जेवढं वॉचिंग करतात ना सगळे, जेवढे आहेत तेवढे, आता 100 लोकांनी बघितला त्याच्यातले 30%च, 30 जणच पूर्ण वॉचिंग करतात. तर त्या 30 जणांचे आणि हे जेवढे छोटे छोटे बघलेच ज्यांनी बघितले आहे त्यांची पण अर्निंग त्याच्यात काउंट होते. त्यामुळं असं नाही की हजारो लोकांनी बघितला म्हणजेच आपल्याला डॉलर बनला, असं नाही आहे. कमी लोकांनी पण पूर्ण वॉचिंग केली तरी पण आपला डॉलर बनतो. तर असं झाले माझं डॉलर कंप्लीट की माझे कमी आहेत पण पूर्ण वॉचिंग करतात. तर thank you so much, तुमच्या सगळ्यांमुळेच माझा फर्स्ट पेमेंट आलेला आहे.
तर माझा आवाज एवढा हे नाही आहे, पण नक्की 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 मी इथून पुढं लाँग व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेल. तर मला एवढंच सांगायचं होतं की मला फर्स्ट पेमेंट किती आला. तर आणि पूर्ण यूट्यूबचा पूर्ण आत्तापर्यंत मी जेवढं 6 महिन्यात जेवढी इन्कम केली आहे तेवढं मी वरती थंबनेलवर लावते. तर thank you, मला आत्तापर्यंत जेवढा सपोर्ट केला आहे तेवढा सपोर्ट इथून पुढं पण करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.